नमस्कार मित्रांनो, तुमचं Divesh Bhingarkar YouTube channel स्वागत आहे. आम्ही आता आहेत तमिळनाडूमध्ये. तमिळनाडूमध्ये आदियोगी टेम्पल बघायला आम्ही चाललेलो आहेत. तो सर सगळी मेंबर बघू शकतो तुम्ही. पाटील साहेब आज सकाळ ड्रायव्हिंग करत आहेत. रोहित भाई, विशाल पाटील आणि सुरज सुरते आणि पाशा भाई आपल्या नेहमीप्रमाणे मागच्या सीटावर.
Back to family.
चला आता जाऊ आपण टेम्पल बघायला. सिस्टम केलेली आहे गव्हर्नमेंटने इकडच्या, ही चांगली सिस्टम केलेली आहे. चला आता गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही निघालो आहेत आदियोगी टेम्पलकडे. आणि मस्त काही हिरवे डोंगर, ते नाश्ता पॉईंट पण आहेत आणि नाश्त्याचं काही टेन्शन नाही इकडं. पण नाश्ता आपण मस्त काही नाश्ता करूया. नाश्त्याची आता ऑर्डर दिलेली आहे आपण. Thank you. नाश्ता बघता मस्त मेनू बघू शकतो मी. बन पाव आहे, चॉकलेट पाव आहे, समोसा आहे, अजून काहीतरी वेगळं आहे, कुकीज. पाटीलने घेतला पहिलाच बन पाव. नाश्ता आलेला आहे. चला उचला पडा लवकर सगळे. रोहित पडेल आपला उचलला. पाचशे पाहिजे जाऊन घे पाशा.
नाश्ता करून झालेला आहे आपला आणि आपण मग गेलो मूर्तीकडे. मूर्तीची हाईट काहीतरी पंचेचाळीस फूट आहे आणि रुंदी आहे पंचवीस फूट. मग गेलो आपण मूर्तीजवळ. मूर्तीजवळ पोहोचलो तर इथं रोहित भाई फोटो शूट करत होता आणि मूर्तीच्या खालीच मस्त एक सुंदर असं शिवलिंगचं आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती दिसते आपल्याला. चला जाऊ आपण शिवलिंगचे दर्शन घ्यायला.
या ठिकाणी शंकराची पिंड आहे, तिथं शांती प्रतीक असं म्हणतात. आणि हा शंभो शंभो शंभो. पावसाने वातावरण केलं आणि मस्त की रिमझिम रिमझिम पाऊस आलेला आहे इकडं. खूप दिवसानंतर आम्हाला पाऊस आलेला आहे. पावसात थोडाफार भिजतो आम्ही.
चला मित्रांनो, आता आपण आदियोगी टेम्पल वरनं निघालेलो आहेत आणि आता आपण चला उटीला. उटी काहीतरी इथून शंभर दीडशे किलोमीटर उटी आहे, तर जाऊया तिकडे. थोडेफार स्पॉट पण फिरायचे आहेत, म्हणून लवकर लवकर जायचा थोडा प्रयत्न करू. चला निघूया. आणि पाटील साहेब झोपलेले आहेत, बघा कसं. आपल्याला लागलेला आहे घाट, तेरा ते चौदा किलोमीटरचा घाट आहे हा. रात्री हा घाट बंद करतात, कारण की प्राणी हत्ती बित्ती वाघ बी इकडे येतात, म्हणून रात्री हा घाट बंद करून ठेवतात. तर दिवशीच चालू. नमस्कार मित्रांनो, आता आपण घाट क्रॉस करून उटी शहरामध्ये पोहोचलेलो आहेत आणि टोटल ऐंशी किलोमीटरचा घाट होता आपला. आणि हा आहे उटी शहर, सुंदर असं शहर आहे डोंगरावरती. क्लायमॅक्स वगैरे सुंदर आहे. तर रूम मस्त रूम घेऊन रूम बुक केलेले.
ते स्पॉट स्पॉट करायचे आपल्याला सगळे.
उटीमध्ये येऊन आता मी रूम बुक केलेला आहे. हा रूम घेतलाय, वरचा फ्लोअर आहे तो आपल्याला ते चार हजार रुपये दिलेला आहे. गाडी पार्किंग करायला जागा दिली आणि खूप जवळ आहे. इथून स्पॉट्स चार ते पाच किलोमीटर स्पॉट आहेत फक्त, जास्त लांब नाही. इथून सिटी पण जवळ आहे आणि एवढा काही विषय नाही. आता आपण पहिले लगेज काढून घेऊ. थोडं गाडी पार्किंग करते पाटील, मग लगेच लगेज काढून घेऊन मग तो मला तो रूम दाखवायला.
दोघं जण झोपलो तरी जमतील.
हा एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे मस्त खूप सारा मोठा. हा एक बेडरूम, टीव्ही आणि इकडे हा किचन. आता जेवणाचा आपला कार्यक्रम चालू आहे सध्या बनवायचा.
पहिले चिकन कांदा कापायला.
असं कांद्याची फोडणी दिलेली आहे आता. विशाल पाटील पण बघा कशा मसाल्यांच्या पुढे फोडतोय.
हेल्पर हेल्पर.
रोहित भाऊ आपलं चिकन कट करताय. पाचशे बाई चिकन मस्त साफ करून घेते.
कांदा वांदा वगैरे सगळं.
सुरत सुरते आपला खूप मस्त घे.
ते त्याला लावते. त्याला लावते ते.
चिकन मस्त मॅग्नेट करत ठेवलेलं आहे. रोहित भाई मस्त आपलं चिकन मॅग्नेट करत ठेवते. इकडे मस्त चिकन व्हायची कामगिरी चालू आहे आपली.
मस्त चिकन राईस. आम्ही सगळे मस्त बसले जेवायला. जेवून घेऊया आपण.
The next day.
चला मस्त नाश्ता काम चालू आहे बघा. मस्त वापा कसं तर. आणि पाटील साहेब काय फक्त व्हिडिओ करायचंच काम करतं माझ्या. विशाल पाटील आहेत आपल्या सोबतीला.
त्यांना काय बोलायचं आता?
मस्त मॅगी होती बघा.
कुठे ठेवलंय महाराष्ट्रामध्ये? अरे बाहेर ऊन बघ कसला कडक आहे, एक नंबर गरमी लागते.
आ थंडी पण खूप आहे इकडं. चला मॅगी झाली की मस्त मॅगी खाऊन घेऊ. मस्त की मॅगी आपली रेडी झालेली आहे. आता आपण सगळेजण मॅगी खाऊन घेऊ. स्टार्टिंगलाच पहिले पाटील साहेब लगेच ताव मारलेलाच आहे.
तरी फरक नाही.
नाश्ता करून झालेला आहे आणि आता रूम चेकआउट करू. मस्त असं बाहेर आल्यावर सुंदर असं वातावरण बघू शकता. आणि घरा पण खूप सुंदर आहे त्यांची. डोंगरावर घर आहेत. हा बंगला बघा. आणि खूप थंडी आहे इकडं. मस्त धुका, डोंगर. चला जाऊया आपण. पहिले लगेच ठेवू आपल्या गाडीत. पाटील साहेब गाडी पण बाहेर काढलेली आहे, ते लगेच ठेवून घेऊ, नंतर बघू पुढे. चला आता आपण निघालोत उटीमधनं. हे उटीतले थोडेफार दोन तीन स्पॉट्स आहेत, ते फिरून घेऊ. तर आपण स्पॉटवर गेलो तुम्हाला दाखवतो तिकडचे स्पॉट. चला आता मी पहिल्याच पॉईंट आपला रोज गार्डन पोहोचलो आहेत. तर जाऊ चला पहिले पासेस काढू. आता आपण पोहोचलो आहेत उटीमधल्या रोज गार्डनला. चला आपण जाऊन एंट्री करूया आणि आतमध्ये जाऊन बघूया गार्डन. मी असं सुंदर असं गार्डन बघू शकतो मी सिटीच्या मधोमध्ये. खूप सुंदर असा आणि खूपच असं मेंटेन पण करतात तिकडची लोक गार्डन. सुंदर असं बघा इथं बटरफ्लाय बनवलंय. आणि हा मला क्रॅप्स वाटते, क्रॅप्स. गुलाबाची खूप सारी व्हरायटी आहे इकडं. अनेक कलरचे गुलाब आहेत इकडं, बघू शकतो मी.
आणि तेजस पाटील बघू शकता तुम्ही. तेजस पाटीलने ऑलरेडी
मस्त काय सुंदर अशी बघा झाडांना फिनिशिंग खूप सुंदर अशी दिलेली आहे. सुंदर असं गार्डन. चला मित्रांनो आपण आता रोज गार्डन मधून निघालोय आणि आता आपण नेक्स्ट पॉईंट आपला बोट हाऊस तिकडे चाललेलो आहेत आता आपण. तर जाऊया जरा तिकडे जाऊन बघू आपण काय आहे तिकडे फिरणार का.
पहिले हे करू चला.
चला बोट हाऊस मध्ये आता पोहोचलेलो आहेत आपण.
Your destination is on the right.
Entry केलेली आहे. आता आम्ही पोहोचलोय बोट हाऊसला. जाऊन पहिला आपण तिकीट घेऊ. चला आता आम्ही चाललोय बोटिंग करायला.
एक बोट दोघांचे, एक तिघांचे. आता आम्ही आलो पायडल बोटिंग करायला. आता आम्ही चौघ जण आहेत वेगळे, तिकडचं दोघं जण आहेत ते वेगळे.
ये मार राईट चल.
चला भाई, फुल मस्त लेक मध्ये आम्ही फुल मस्त बोट राईडची मजा घेत आहोत. आणि लेकचं नाव आहे हाऊस बोट, म्हणून इथं फेमस आहे उटीमध्ये. पण मस्त बघा चारी साईडला डोंगर, डोंगरच्या मध्ये हे दोघं लय मागे आहे ना.
एकवीरा माऊली माऊली माऊली
कृपेची सावली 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 बघताना आनंद झालाय बघताना.
अरे आनंद जायलाय आनंद जायलाय बघताना, आनंद जायलाय बघ.
चला मित्रांनो, आता आपण बोट घेऊन चाललो किनाऱ्यावर. दोघाही पायडल मारून दमलो दोघं पण, आम्ही पण दमलो. रोहित शेट इथं फोटो काढत. आता चला जाऊ आपण किनाऱ्यावर, मस्त बोट लावू. आम्ही बोटिंग केली तर खूप जरा शांत वाटला, रिलॅक्स फील झाला. खूप दिवसानंतर बरं बोटिंग मध्ये मजा घेतली. जास्त फार काही इथला तिकीट नाही, अं, चौघांचं किती चारशे रुपये किती तिकीट आहे आणि अर्धा एक तास भेटते तुम्हाला. फ्री बिंदास फिरू शकता कोण सोबत नाही, पार ते लास्ट टोकापर्यंत जाऊ शकतो मी. आम्ही ते तिकडनं जाऊन आलोय लास्ट टोकाला. आता आम्ही चाललो किनाऱ्यावर. किनाऱ्यावर मस्त बोट लावू, मग निघू बाहेर. बोट पद्धतशीर पार्क केलेली आहे. चला आता आपली बोटिंग करून झालेली आहे. आता थोडाफार शूट करू पाय बाहेर जाऊन मस्त फोटो वगैरे काढू. आणि हे दोघं जरा आमच्या अगोदर येऊन बसले आहेत, जास्त काही फिरलेत नाही, तिथे जाऊ गेलं. चला आता आम्ही निघालो बोट हाऊस मधनं, मस्त बोट मध्ये फिरलो फिरलो.
राईट हा लगेच.
आता आम्ही चाललो चॉकलेट फॅक्टरीमध्ये. तिकडे आपण थोडंफार शॉपिंग करू, चॉकलेट वगैरे घेऊ.
हॅलो,
चला जाऊ, चला चॉकलेट आता आपण थोडीफार चॉकलेट घ्यायला थांबलेलो आहेत.
नाही नाही, सोडलंय.
जाऊन त्याला बघू चला चॉकलेटच्या व्हरायटी. चॉकलेटच्या खूप साऱ्या व्हरायटी आहेत, बघू शकता. वेग वेगवेगळे प्रकारचे चॉकलेट आहेत. चला पोरा फुल शॉपिंग केलेले, चॉकलेट घेतले. नो माय बिल.
शॉपिंग झालेली आहे आपली, खूप साऱ्या चॉकलेट घेतलेली आहेत आपण, पण डिस्काउंट नाही दिला आपल्याला इथं. खूप सारे आम्ही चॉकलेटाची शॉपिंग केलेली आहे. इथं वाईन आहे पण नॉन अल्कोहोल, आपल्या काय कामाच्या पण नाही ना, काय घेऊन मतलब नाही आपल्याला. अजून आपलं खूप लांब जातं. चला तर आपण बिल पे करू, मग निघू पुढे. शॉपिंग केलेली आहे आणि आता आपण चॉकलेटा थोडे इथल्या अर्धे औषधा विषधा घेऊन सगळेही शॉपिंग केलेली आहे आणि इथून निघालेलो आहेत. बाकी पोरे पण शॉपिंग केलेली आहे. चला आता आता गाडीत बसू. आणि रिमझिम रिमझिम पाऊस पण आलाय, थंडगार वातावरण आहे इकडचा. पाटील साहेब बघा कसं.
ए पाटील साहेब,
चला आता आपण आता उटी सोडणार आहेत आणि आता आपण जाणार आहेत गोकर्णाला. आता गोकर्णाला जायला आपण निघालो आहेत, पण उटीचे डोंगर एवढे सुंदर आहेत का बोलून सोय नाही. आणि शांत वातावरण आणि डान्स चालू आहे बोलतात पोरांचा, बघूया.
ए नाचतात, चला नाचायला इथं.
श्री लांब लांब
ए, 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 ए,
इकडे पण आहे.
ये ना, ये शांत काम.
कॉलेज स्टुडंट सगळे डान्स करतात, एन्जॉयमेंट करायला आले, ट्रिप आले यांची. धुका बघू शकता, असं शांत वातावरण आणि खूप सारा धुका बघू शकता तुम्ही मित्रांनो. बघू शकता बाहेर खूप धुका आहे आणि दोन्ही साईडला पूर्ण धुका आहे आणि दोन्ही साईडला जंगल आहे आणि शांत वातावरण. या क्लायमॅक्स मध्ये फिरायला खूप मजा येते. हे माकडांचा चेकपोस्ट बघा, असते घ्या का. चला आता आम्ही उटीवरनं उतरताना आम्हाला लागले करगुटी जंगल आणि इकडं हत्ती असे खूप सारे प्राणी आहेत इकडं.
श्रीमंत.
आपल्या रस्त्याला दिसले तर तुम्हाला दाखवतो शंभर टक्के. बघा आम्हाला रानात हत्ती दिसलाय, नर मांदी आणि त्यांचा छोटासा पिल्ला पण आहे.
चला पुढं
आम्हाला मोर दिसलेला आहे असाच. पुढे घरचे पुढे.
ते बोलतोय.
हे बघा हरणीचा झुंड. जंगल क्रॉस केलेला आहे आणि सपाटी भागावर लागलो आहे हायवेला. तर लवकर लवकर आपल्याला गोकर्णाला पोहोचायचं आहे, तर लवकर लवकर रस्ता कापूया. आणि तो वाघ बघू शकतो मी. चला आता आम्ही थांबलेलो आहोत जेवायला. असा सुंदर असा रेस्टॉरंट आहे वाट हॉटेल.
बघूया आपण टेस्ट कशी आहे. जेवायला मस्त की डाल तडका, चपाती आणि मटरची भाजी. चला आपण जेवून निघालेलो आहे. लाईटला थोडंसं जेवून घेतला कारण खूप वेळ झाला आपल्या जेवायला. घाट उतरताना पण खूप वेळ गेला, तरी म्हणून जेवायला पण वेळ झाला आपल्याला. आता आपण चाललो गोकर्णाला ऑन the way आणि आता मी चाललोय मुर्डेश्वरला. तर सध्या ड्रायव्हिंग करायला आपला बालूभाई बसलेला आहे. रोहित भाईनी सध्या सूट घेतली आणि आराम करायला मागं बसलेला आहे. आशा भाई आहे आणि विशाल पाटील आपलं मागं मस्त की नेहमीप्रमाणे झोपलेलं आहे मागं जाऊनच. चालतंय झोपून ते, कारण झोप महत्वाचे आहे. सकाळी लवकर उठून आपण निघतो दर्शनासाठी पण आणि अनेक गोष्टी फिरण्यासाठी झोपले चांगले आहे. आता आपण जाऊ थोडा पुढं आणि जेवायला थांबायचं आहे आपल्याला, तर एक चांगलासं हॉटेल बघू आणि मग थांबू जेवायला. मस्त की जेवायला थांबलेलो आहेत. आज गुरुवार तर व्हेजच जेवायचं आपल्याला. आणि हॉटेलला फुल चमकवलेलं आहे. हॉटेलचं नाव आहे ग्रीनलँड. चला जाऊया आतमध्ये आणि बघूया आपण टेस्ट थोडीफार करू. जेवायला मस्त नान, दाल तडका, मटर आणि मिक्स भाजी मागवलेली आहे. आता जेवून घेऊ चला आपण. जेवून निघालेलो आहे आणि जेवायला खूप सुंदर होता आणि टेस्ट पण एकदम भारी होती. खूप दिवसानंतर आम्ही आपल्या साईडचं थोडंफार जेवून जेवलो आणि बरं वाटलं आम्हाला. आता आम्ही जेवून निघालो आहेत मुर्डेश्वरला आणि लागलेला आपल्याला घाट, हा छोटासा घाट आहे, करू आणि आपण स्टे करू.
पार.
आता आम्ही थांबलेलो आहेत स्टे करायसाठी. आम्ही ते रूम बुक केलेले आहेत. आता जाऊ चला आपण रूममध्ये.
इथं.